तुम्ही धनंजय मुंडेंना चौकशीसाठी बोलावत नाही, आता तुम्हाला नाकी नऊ आणणार असा इशारा जरांगे यांनी फडणवीस आणि अजित पवारांना दिलाय. काल मनोज जरांगे पाटील यांनी जालना पोलीस अधीक्षक यांना अर्ज करून देण्यात आलेली सुरक्षा काढून घेण्याची मागणी केली आहे. त्यानंतर आज मनोज जरांगे पाटील यांच्याकडून अंगरक्षकांना सोबत येण्यास नकार देण्यात आलाय. तसेच गाडीतही अंगरक्षकांना बसण्यास नकार देण्यात आल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी दावा केलेल्या घातपात प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना पोलिसांकडून चौकशीसाठी बोलावलं जात नसल्यानं जरांगे पाटील हे चांगले संतापले. मुंडे यांना फडणवीस, अजित पवार वाचवत असून आता तुमच्या नाकी नऊ आणतो असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि अजित पवारांना दिलाय. धनंजय मुंडेंना वाचवण्याची किंमत फडणवीस आणि अजित पवारांना मोजावी लागणार असाही थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तुम्हाला एकटा हा हवाय की कोट्यावधी मराठे हवेत हे ठरवा असाही सवाल जरांगे पाटलांनी केलाय. महापाप्याला वाचवून हे पाप नेमकं कुठं फेडणार असा सवाल करत न्याय करणं ही सरकारची जबाबदारी आहे. आता मला मारण्यासाठी कोण कोण येतो ते मी बघतो असं देखील आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलं आहे.
चा जो कट रचलेला गेलेला आहे, या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग असल्याचा आपण आरोप केलेला आहे, मात्र त्यांच्यावर अद्यापर्यंत चौकशी होत नाही आणि अशा परिस्थितीत नेमकं तुम्ही कोणावर नाराज आहात आणि यानंतर पुढली भूमिका आपली काय राहणार आहे?
नाही नाही आरोप नाही आहे तो. आरोपी जे आत्ता पकडलेले ते स्पष्टपणानं त्या धनेशी बोललेले आहेत फोनवरती, सगळे कटर असलेले. ते बीडचा कोण धरलेला आहे तेही त्यांच्याशी कायम बोलतोय, तो कोण बडे आहे तोही धरण्या धरला नाही. म्हणजे हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करतायत. नसतं त्याला चौकशीला पाठवलं असतं, त्याला अटक केली असती. तो एखादा आमदार आहे, एखादा माजी मंत्री आहे म्हणून काय तुम्ही सोडून देणार का? जनता गरजेची नाही का तुम्हाला? एक गरजेचं आहे का? जो महापापी आहे, जो खुनं घडून आणतो, जो कटर असतो, जो सगळे पीक विमे खाल्ले, कुठं कोणाच्या राखी खाल्ल्या, कोणाचं काय प्लॉट खाल्ले, कोणाचे घरं खाल्ले. हां, संतोष भैयाचा देशमुखांचा संतोष भैया देशमुख यांचा खून झाला, त्या खुनातला मुख्य आरोपी अशी माहिती मिळते की सत्तेचाळीस वेळेस बोललाय फोनवर ह्याच धन्याला. मग तुम्हाला चौकशी करता येत नाही, अटक करता येत नाही. एक माजी मंत्री आहे म्हणून त्याला वाचवायचं आणि गरिबाच्या लेकराचे मुर्दे पाडायचे, हे महापाप डोक्यावर घ्यायचं का अजित पवारला आणि फडणवीसला? कोणचं सरकार चालवत आहे तुम्हाला? मी हे बघा, ते तर आता मला खेटलेला आहे, त्याला तर आता किंमत मोजावंच लागणार आहे, त्याला तर सुट्टी नाही धन्याला, त्याला किंमत मोजावंच लागणार आहे. नार्कोटिक्सला येतो म्हणला होता ना, हां, भिकार चोट सगळे हिसाले, हां, लपून बसते.
आणि त्यांच्या आडुंगीला पाहिला आता सरकारच्या, त्यांच्या जाऊन पायावर लोळतो, त्यांच्या पायावर पाय चाटीतो, तिथं जाऊन त्यांच्या पाया पडतो अजित पवारच्या आणि सांगतो मला याच्यातून वाचवा, मला चौकशीला जर नेलं तर मग कसं व्हायचं, मला याच्यातून वाचवा, याच्यानंतर मी अशा काही करणार नाही, मला वाचवा. तो पायली भरली रे आता, हा तोही पायली भरली आता, तो पापाचा घडा भरलेला आहे, त्याच्यामुळं तू वाचूच शकत नाही आता कशातूनच. याला जबाबदार शंभर टक्के अजित पवार आहे आणि देवेंद्र फडणवीस. हां, नसता त्यांनी लाथा घालून सांगितलं असतं चल निघ तिकडं, तो ह्यामुळं आम्ही सरकार बदनाम करून घ्यायला मोकळे नाहीत. आता तुम्हाला एक पाहिजे ना, तुम्हाला एक पाहिजे का करोडो मराठी पाहिजेत? हां, हे आता अजित पवारनी आणि फडणवीसनी ठरवायचं.